मी 2-4 दिवसापासून केस विंचरते आणि एवढा बुचका निघू राहिला आहे. कधी एवढा बुचका निघत नव्हता, पण आता जास्त बुचका निघतोय. जर असे केस जर एवढे एवढे निघायला लागल्यानंतर काय होईल, विचारच करत नाही. तसं तर मग मी साधी तेलाने मालिश करायची, पण आता मी बनवणार आहे अगदी त्याच्यामध्ये असं मस्त काही घटक टाकून असं औषधीयुक्त. तर चला मी तुम्हाला दाखवते. हे पहा, मी हे सकाळीसुद्धा बनवलं असतं, पण काय झालं की हे सकाळी फुलं सुकून गेली असते. तर हे जास्वंदीचे फुलं मला 3 सापडले आणि हे सकाळपर्यंत फुलं तर सुकूनही गेले असते आणि नंतर उगले असते, किती आले असते किती नाही म्हणून. आणि आता त्याच्यासाठी हे कढीपत्ता आता घेते पातीला, पण मी हे उद्या लावणार आहे, आज नाही लावणार. याच्यासाठी वापरणार आहे पॅराशूट ऑइल. हे नारळाचं तेल कुठेही दुकानात मिळतच नाही माहिती. हे पहा, हे तेल आता तसं तापवलं आहे. आपण अगदी साधं खोबरं तेल घेतलेलं आहे आणि मोहरीचं तेल वगैरे पण चालतं, पण खोबरं तेलाचाच वापर करते मी. आता याच्यामध्ये हे आपल्याला फुलांच्या पाकळ्या करून टाकायच्या आहे. मी एकदा बनवलेला आहे व्हिडिओ, बघा मागच्या वेळेसच असाच व्हिडिओ बनवलेला आहे तेल बनवल्याचा. आता चॅनलवर आहे. गॅसची फ्लेम अगदी कमी करते. लगदा करून सुद्धा डोक्याला लावू शकतो, पण लगदापेक्षा हे तेल योग्य आहे, चांगलं आहे. कारण आपण त्यावेळेस काय करतो, मालिश करतो. त्यावेळेस आपल्या ह्या 5 बोटांनी आणि ह्या 5 बोटांनी ज्यावेळेस असे गोल गोल फिरून मालिश होते त्यावेळेस रक्ताभिसरणसुद्धा काय होतं, सुधारण्यास मदत होते आणि त्याच्यामुळं केसांसाठी चांगलं असतं. पण मी हे रविवारीच करणार, म्हणजे उद्याच करणार आहे. मग आता हा जो पार्ट आहे ना हा सर्व व्हिडिओचा, तर तो उद्याच होईल सकाळी. मी आत्ता फक्त तेल बनवून ठेवते आणि एवढ्यावरच थांबणार नाही. हे एवढं तेल झाल्यानंतर मी अजून एक घटक टाकणार आहे. करते मी अगदी ते तेलामध्ये होऊन जाईल ते.
कारण तडतडणं जेव्हा संपतं ना तेव्हा आता आपलं हे तळून झालेलं आहे असं समजायचं आणि बस ह्याच्यामध्ये सोडून द्यायचं. मी काय घेतलं आता, झारा घेतला आहे आणि ते पानं काढते, तसं निथळायला ठेवून देते. हे पाच जास्वंदीमुळं याला कोणता कलर आलेला आहे, अगदी छान असं लालसर कलर आलेला आहे. 3 फुलं होते, अजूनही घेता आली असती. आणि थोडासा हिरवट हिरवट पण कलर दिसतोय बघा याच्यामध्ये, अगदी कडेकडेनी. आणि आता हे उद्या सकाळी लावणार आहे, तर हे ठेवून देते मी. आणि याच्यात कापुराची वडीसुद्धा आपण टाकू शकतो, तर कापुराची वडी लगेच आणते मी. जास्वंदीच्या फुलामुळे काय होतं, केस गळती कमी होते. आणि हे पाही कापुराच्या वडीने डोकं शांत राहतं म्हणून मी याच्यामध्ये एक टाकून दिली आहे, ती विरघळून जाईल. आणि आता यांना ठेवून देते, सकाळी लावणार. नेहमीप्रमाणे सकाळ झाली. तिकडं सूर्य बघितला तर सूर्य नाही, पण चंद्र मात्र आज होताच. आणि चिवचिवाटबरोबर आज तर काळ्या ढगांची लगबग मला असं वाटतं पाणी आणण्यासाठी जात होती. फार लगबगीने चालले होते. म्हणजे अरे वा, आज पाऊस येईल काय? <laughs> चला आता काल जे तेल बनवलेलं होतं आता त्याची मला आता मालिश करायची आहे केसांची आणि डोक्याची पण. तर चला म्हटलं आता बघा, सकाळच्या नेहमीप्रमाणे कोकिळ आपला मस्तपैकी गाणं गात होता, वातावरण अगदी मंत्रमुग्ध करत होता. आणि त्याच मंत्रमुग्ध वातावरणामध्ये माझं पण काम चाललेलं होतं. एरवी मला हे कंटाळवाणं वाटतं, मालिश करा, ते बोटं फिरवा जवळजवळ अर्धा तास, पण छानपैकी आता माझी मालिश पण चाललेली होती. आणि कसं हे 5 बोटांनी असं गोल गोल ज्या वेळेस फिरवत राहतं ना त्यावेळेस एक प्रकारचं मस्त पुन्हा झोप लागते. पण असं वाटतं कुणीतरी दुसऱ्यानी करून द्यावा. पण आता केस डोक्यावरचे आपलेच आहे, मग आपण आपलीच काळजी घ्यावी की नाही. आणि सकाळचं एवढं म्हणजे सकाळचं वातावरण पण तरी पण खूप गरम होत होतं, ढग आले होते, ढगामुळे सुद्धा मला आहे ना आतमध्ये बसलं तरी गरम व्हायला लागलं होतं, म्हणून फॅन माझा चालू पण होता.
पाच बोटांना तेल चोळत ज्यावेळेस डोक्यामध्ये जात होते त्यावेळेस खरंच एक प्रकारचं एक मशीन फिरवल्यासारखं वाटत होतं. आता यामध्ये आपण जास्वंदही टाकलेली आहे, कढीपत्त्याची पानं पण टाकलेली आहे आणि कापूर. कापूर याच्यामुळे ना आणखी मस्त डोकं आहे ना शांत व्हायला लागतं. आणि मग काय, चला आता माझी मालिश हळूहळू मध्यंतर झालं होतं, म्हणजे चित्रपटामध्ये नाही का मध्यंतर होतं अगदी तसं. चला आता माझं चालू आहे काम. आता काय हे काय तेल मी काय आजच बनवणार नाही, पुन्हा बनवणारच. आता याविषयीचे काय कढीपत्त्याचे किंवा जास्वंदीचे काय फायदे तोटे असेल, जास्तीच करून फायदेच असतात, ते फायदे मी नंतर जरूर सांगेल. आता मालिश करता करता मी उठले आणि फॅन बंद केला, कारण कसं आहे तेलाची मालिश आहे आणि डोक्याला हवा नको लागायला, कारण पावसाळ्याचे दिवस एकदा सर्दी झाली म्हणजे मग ती लवकर जात नाही, त्याच्यासाठी म्हणून मी फॅन बंद करून टाकला आणि म्हटलं आता आपली मालिश चालून द्यावा आणि खूपच गरम वाटलं तर बाहेर जाऊन बसावं. पक्षी उठले, फिरते. अजून पुरतं उजाडायचं आहे. चला डोक्याला केसांना तेल लावून झालं. अक्का काढते रांगोळी, चला आपण बघूया किती ते किती काढणार आहे का? फ्री हँड्स काढते का? कुयरीची तर मी काढेल, नको काढू ना, दुसरी काढ ना. आणि आई ना आम्ही लहान होतो ना तेव्हापासून आहे ना ती होती ना, म्हणजे वडील सर्व्हिसला तिकडं, त्यावेळेस ती ना रोज दारात काढायची, जशा रेषा येईन तशा काही का होईना पण काढायची. आवड म्हणून नाही की रांगोळी म्हणजे दारामध्ये रांगोळी असावी हा तिचा आग्रह. तसं मी आईला लई मॉडर्न बनवलेलं होतं बरं. काय बरं ॲब्रो मी करायची तिच्या, म्हणजे मी तेव्हा कॉलेजला होते आणि मला असे साध्या दोऱ्याने बनवायची ॲब्रो, म्हणजे ॲब्रो आहे ना करायची ना तर मी साध्या दोऱ्याने माझ्यावर प्रयोग करायची. आणि मला ज्यावेळेस स्वतःचं जमलं तेव्हा मी आईच्या करायची, तिच्या ॲब्रो करायची, हे पण करायची. आणि नंतर मग दोरा घेतला आम्ही. मग त्याच्यानंतर बहिणीने कोर्स केला, माझी 2 नंबर म्हणजे माझ्यापेक्षा मोठी, तिने कोर्स केला पूर्ण पार्लरचा. मग काय ती तेव्हापासून मग माझ्याकडं सोडून दिलं तिनं आणि मी सुद्धा माझं करणं सोडून दिलं. नाही तर मला माझे स्वतःचे सुद्धा ॲब्रो येत आहे आणि हिचे पण मी करायची. ती मोबाईलही घेत नव्हती, तिला मी म्हटलं मोबाईल घे शिक, मग तिने मोबाईल मग जास्त आग्रह केला, मग मोबाईल घेतला, मग तेव्हा ती शिकली. काय काय ना टायपिंग नाही येत अजून तिला, तिला म्हटलं आपल्या याच्यात कम्प्युटर होता आमच्याकडं, तिला म्हटलं कम्प्युटर असतं ना मी तुला कम्प्युटरही शिकवलं असतं. अशी रेषा रेषांची काढायची अशी चार चार रेषामधून आणि अशी जोडायची आहे अशी चारी बाजूनी. भारी रांगोळी मला ही आवडते बरं का, ही मस्त आहे. ही झाल्यानंतर असं मध्यभागी पण सगळीकडे असं कोपऱ्या कोपऱ्यामध्ये करून घ्यायचं आहे. तर असं कळीसारखं द्यायचं आहे जोडून, कडेकडेने अशी जोडून द्यायची. अति सुंदर ही रांगोळी ना बघायला इतकी बघताच खूप छान वाटते ही. आता तिचं कसं करते कडेने लेली आहे रांगोळी.
हा, त्याला जमत नाही पण.
हां, वाकडी का होईना पण काढली ना. <laughs> वाकडीच येते तुझी, अशी उलटी बसते त्याच्यामुळे वाकडी येते. तर छान आहे, छान काढली. आता याच्यात हळदी कुंकू टाकायचं काय, कोयरी येतानाच घेऊन यायची. केस धुवायचे आहे आणि त्यासाठी मी तेल लावलं. आता तुम्हाला ते केसांचं कसं वाटलं जरूर का सांगा. अजून मी बरंच एक दोन प्रकार वापरते जे असं तयार करून घरातली घरातच रेमेडी तयार करून. आज सूर्य पण उगवला नाही काही नाही, आज खूप दाट दाट ढग दिसताय. आज पडावा बाई पाऊस, काय खरं नाही. ह्याची लगबग काय असते निघालाय बाळा. हे बाई खाली ते पळवतो बरं का हा. मी अजून अशी वाळी मारेल नाही, काही मारेल नाही. हे कसं वळवळ करतो बघा. याला तर बाहेर लांब फेकून देते. मारे नको. हे काय करत नाही हे वाळे, पण हे निघतच राहतात ना. अशी लांब रस याच्यामध्ये देते टाकून.
त्याला काय होतं त्याला?
<laughs> काय नाही होत, लांब देते टाकून. काय ते घरात येत राहतं सारखे. पावसाळा सुरू झाला ते वळवळ करत असतं बरं का. हे कप कप कसं तिथं गवारच्या शेंगा निवडत बसले तिथं होता दिला टाकून. राहा बाबा तिथं सुखी, कशाला घरात येतो रे. ही लिलीचं फूल पावसाळ्यात हमखास येतं, छोटीशी कळी स्वरूपात आहे. आता याचं फुल होईल कुठून आला काय माहिती. इतके ना निघतातच हे वाळे, असं काही नाही. लसं पार चौबाजूकडून लक्ष ठेवावं लागतं. याच्या कधी याला कधी दिसत नाही, याला फक्त फ्रीज दिसतो आणि फ्रीजला गोंजरत बसतो. वाव, किती जबरदस्त फुलं उमललेली बघा. पावसाचं पाणी एरवी तर दिसलीच नाही उन्हाळ्यामध्ये, भर उन्हाळ्यामध्ये मला काही दिसलीच नाही आणि इतकी आलेली आहे. तर यंदा मी इथंच माळून घेते, दोऱ्यामध्ये इथंच ओवून घेते. अजून कळ्या पण आहेत.
इवलेसे रोप लाविले द्वारी, फुलले फुले सुगंध गगनावरी. इवलेसे रोप लाविले द्वारी, फुलले फुले सुगंध गगनावरी. अतिशयोक्तीच ना? टवटवीत मोगरा फुललेला बघितला की मन कसं प्रसन्न व्हायला लागतं. त्याचं ते सोज्वळ रूप, टवटवीतपणा, त्याचं ते पावित्र्य, थेट मनाच्या गाभारात पोहोचणारा त्याचा दरवळ, अगदी जगही भुलायला लागतं. ज्ञानेश्वरी माऊलींचा अभंग आणि लता दिदींनी गायलेला मोगरा फुलला मोगरा फुलला. अंगणातील मोगरा भरभरून फुलला की त्याचा सुगंध परिसरात पसरून घरातही शिरतो. ह्या फुलांची जादूच अशी आहे बुवा, जणू काही मोहिनी, सर्वांनाच हवी अशी वाटणारी. देवघरात देवासमोर ठेवली की देवसुद्धा अगदी स्मित हास्य करताना दिसतात. आणि माझ्यासारख्या स्त्रियांसाठी केसातील गजरा खरंच ना दागिन्यांना सुद्धा फिका करते. चांदणं लपेटून भुईच्या कुशीत हळुवार उमलून मोगरा फुलला. चांदणे लपेटून भुईच्या कुशीत हळुवार उमलून मोगरा फुलला. गंध उधळीत मोगरा उधळला, गंध उधळीत मोगरा उधळला. अंगणात सांडून मोगरा सजला, अंगणात सांडून मोगरा सजला. मला चांगलं आठवतं नाही, चांगलं ठणठणीत माझ्या स्मरणात आहे. कपड्यांना सुगंधित करणारा स्प्रे, यामध्ये माझी निवड खास होती दोन याची, एक मोगरा आणि दुसरं चंदन. ह्या दोनशिवाय मी कोणताच स्प्रे घेतलेला नव्हता. आता बाजारात लागल तेवढे स्प्रे आलेले, पण मला आतापर्यंत जे दिसलेले आहेत ती अशी, पहिली होते स्प्रे ते लिक्विड स्वरूपात दिसायचे, पण आता मी जिथं जाते दुकानात आमच्या परिसरात तिथं मला पत्र्यामधले स्प्रेज मिळतात, जे बॉडी स्प्रे, नाहीतर हाताच्या पंजा एवढं प्लॅस्टिकचं असतं आणि त्याच्यामध्ये अगदी पाकिट स्प्रे म्हटलं तरी चालेल, तोही मला सापडतो. पण तेव्हा मी खास म्हणून मोगऱ्याचा आणि चंदनाचा का स्प्रे घ्यायची? कारण मी इथून मागं मोगऱ्याचे फुलं आम्ही कितीही दारी लावले होते ना, तर ते उमलतच नसायचे, यायचे एक दोन पिटुकले.
पण आता मला त्याची गरज नाही आहे. आता भरपूर प्रमाणात मोगरा झाडावर असा फुलतं आणि रोज केसांमध्ये कधी माळला जातं कळत नाही. आता खरं सांगायचं म्हणजे साची ज्यावेळेस 4 महिन्याची होती ना, तेव्हापासून साचीच्या जेव्हा केस उगायला लागले आणि इटुकली पिटुकली ज्यावेळेस त्याची त्या केसांची पोणी व्हायला लागली, म्हणजे छोटासा गोंडा, त्या गोंड्याभोवती 4 फुलं कवाहीना मी अगदी तिला लावून द्यायची. <laughs> मला सगळे बोलायचे, पण तिचे बालपणाचे जर फोटो बघितले ना तर अगदी 4 महिने 5 महिने वटपौर्णिमा जेव्हा तिला अजून चालता येत नव्हतं तरी पण तो गजरा हमखास तिच्या डोक्यावर, तो जड म्हणून का होईना असा बोटभर, माझा बोटभर हा तिच्या डोक्यावर राहायचं. आता याच्यातला देते मी अक्काला एक, एक मला आणि बाकीचे फुलं देवांना. अजून तिकडच्या झाडांना पण आहेत फुलं. पावसाचं वातावरण वाटू राहिलंय, पण घामही इतकं चालू आहे ना, कधी पाऊस पडेल, किती दिवस झाले आता पाऊस नाही आलेला. पाऊस आला म्हणजे बरं आहे, आपले सोयाबीन कसं मस्त बहरून जाईल. चला आता नेहमीप्रमाणे माझ्या 2 चपात्या आणि बछड्याची 1 चपाती. बछड्याने खाल्लंय. किराणा सांगितला होता मी, 2-3 आयटम संपले होते, 2-3 आयटम संपले होते, किराणा सांगितलं होता. आता किराणा घेऊन आले, तर ते बाहेरच ठेवले त्यांनी पिशवी त्याला. आज माझं खूप रेंगाळत रेंगाळत काम चालू होतं, पण तरी पण माझं आवरलं 9:45 वाजेपर्यंत. इकडं भाजीला मी ना काय केलं, लाईट नाही म्हणून मी काय केलं, म्हटलं आता लाईटीची तोपर्यंत वाट पावा. आणि शेंगा मी तशाच उकडायला तेलामध्ये परतून उकडायला ठेवल्यात, म्हटलं शिजून जातील. तरी लाईट आहे ना, म्हटलं आता ही भाजी करून घ्या म्हणजे मला चपात्या करता येईल. आणि मग काय केलं, खलबत्त्यात तसंच कुटलं आणि तसंच टाकलं, म्हणजे तेलासुद्धा परतलं नाही, तसंच टाकलं. तरी पण मग मी चव घेऊन पाहिली, पण छान झाली ही भाजी. आणि लाईट आत्ताशी आली आहे आणि झाले. आता ह्या मी 3 चपात्या केल्या नेहमीप्रमाणे. एक आपली बछड्याची, बछड्याने सकाळी मस्त बोंबील आणि ते छान खाल्लं आहे, बोंबील आणि चपाती मस्त खाल्लेली आहे. तो तो पेंगतोय, ही दुपारी संध्याकाळी होईल त्याला. बिछडा काही नाही रे, घ्यायचं तू पण ते बदाम काजू घ्यायचं तू. आणि कॉफी पावडर सांगितली होती मी, फेस पॅक तयार करायचं आहे तोंडाला, त्यासाठी. एक चमचा होऊन जाईल हा ना, एका याच्यात, एक याच्यात. कॉफी भरपूर आणलेली आहे, वेलची, साखर त्यांची पिशवी नेऊन देते. आता तेलांची मालिश करून केस धुतले. आता वाळे म्हणून पोळी बांधली आणि त्याभोवती गजरा. काय बाई, एवढा एवढासा फक्त पाऊस गेला पडून. फक्त हे पानांवर दिसतं हे एवढंसंच, जमीनसुद्धा भिजली नाही. काय म्हणावं या पावसाला बाई, काय खरं नाही. आज विकायचं आहे का काय माहिती सोयाबीन. आता बघते विचारून. आज विकायचे आहे का हो काका? हे विकायचे आहे का? विकायचे आज. आज रविवार आहे ना, मग रविवारच्या बाजारामध्ये हे विकायचे. पण निवडून झाले का नाही काय माहिती. हे तीन चार गोण्या दिसतात आणि कसं काय आजच्या आज विकणं होईल? किती दिवसात ना बाबा पाऊस आलाय आज. वा वा, किती पाऊस, किती दिवसात ना पाऊस आज आलेला आहे. काय बाई, याला काय पाऊस पाऊस म्हणावा का काय? नुसतं अंगण ओलं केलं बाई या बाबांनी. असंच असल्यावर कसं व्हायचं? या बाबावर पाणी नाही साचलं, काही नाही.